Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी. नगरकडून पुण्याकडे चाललेल्या ट्रकला केडगाव बायपास कांदा मार्केट या ठिकाणी भीषण आग लागली. आज दुपारी दीडच्या सुमारास ही घटना घडली. तर ही आग इतकी भीषण होती की यामध्ये गाडीचं संपूर्ण नुकसान झालंय. या गाडीमध्ये काच असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. सुदैवानं या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र ट्रकचं मोठं नुकसान झालंय. आग कशामुळे लागली त्याचं कारण अजून समजू शकलं नाही. तर या आगीमुळे केडगाव बायपास रोडवर वाहतुकीची मोठी कोंडी झाली. या आगीला आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दल आणि विविध आवश्यक पथकं दाखल झाली. आग आटोक्यात आणण्यासाठीचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.